ग्रामपंचायत असेल, सर्व त्या ठिकाणची जी काही कार्यकर्ते मंडळी असेल, ही सर्व मंडळी या कार्यामध्ये त्यांचा मोलाचा सहभाग आहेच. परंतु या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी संधी दिली, मला माझे विचार समजून घेतले आणि मला प्रेरणा देत राहिली आणि त्यामुळं कदाचित माझ्यातून थोडेसे चांगले कामं झाले असावे, असं मी काही वेगळं असं फार मोठं काम केलं असं म्हणत नाही. आणि या शाळेपुरतं जर विचार केलं आणि या गावापुरतं जर विचार केलं तर मी थोडंसं दोन मिनिट एक दोन शब्द बोलणार आहे. पहिल्या प्रथम या गावची ग्रामपंचायत की ग्रामपंचायतनं काय करावं आणि काय करू नये याचं जर पाहिलं मी आता तसं मी उपस्थित झाल्यापासूनचं मी काय अधिक सांगणार नाही, पण गेल्या वर्षी आम्ही पाचवी शिष्यवृत्तीला अकरा मुलापैकी नऊ मुलं पात्र होती आणि त्यापैकी तीन मुलं धारक आहेत, म्हणजे शिष्यवृत्ती धारक आहेत. आणि गेल्या वर्षी एक मुलगा शासकीय विद्यानिकेतन औरंगाबादला निवड झाली. म्हणजे सांगायचा हेतू असा आहे की गुणवत्ता ही आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे आणि या सर्व योगदानाचं फलित आज या ठिकाणी माझा तुम्ही सर्वांनी सत्कार केला. वास्तविक हा सत्कार माझा वैयक्तिक नाही, मी अगदी मनस्वी मान्य करतो की त्यामध्ये माझ्या सर्व शिक्षकांचं, या गावची ग्रामपंचायतचं, या गावची शाळा व्यवस्थापन समितीचं, या गावचे ग्राम गावगाड्यातील जी काही चार लोक मंडळी असतील त्याही लोकांनी मला समजून घेतलेले आहेत, त्याही लोकांचं त्यामध्ये योगदान आहे. आणि